नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बातमी जाहिरात लेखन कसं करायचं मित्रांनो ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 5 मार्काचा प्रश्न आहे, महत्त्वाचा आहे. इयत्ता दहावी मराठी कुमारभारती जाहिरात लेखन कसं करायचं ते या व्हिडिओमध्ये आपण डिटेल्समध्ये बघूयात मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर नेहमीप्रमाणे मी एक रिक्वेस्ट करेल, नवीन असाल तुम्ही आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, जाहिरात लेखन कसं करायचं आपण या ठिकाणी बघणार आहोत. खूप महत्त्वाचा आणि सोपा प्रश्न आहे. हातातले 5 मार्क आहेत मित्रांनो, अजिबात सोडायचे नाही. बघा काय दिलेलं आहे इथं, प्रश्न कसा येतो की जाहिरातीचा जो प्रश्न आहे तो कृतीयुक्त स्वरूपात दिला जाईल. त्यासाठी एखादा प्रसंग दिला जाईल, एखादं चित्र दिलं जाईल, एखादी बातमी दिली जाईल, एखादे शैक्षणिक विषय दिला जाईल आणि यापैकी कोणत्याही स्वरूपात आपल्याला एखादा विषय दिला जाईल आणि तो विषय आपल्या समोर आला की त्याच्यापासून आपल्याला एक जाहिरात बनवायची आहे. आपण बघा वृत्तपत्र ज्यावेळेस बघतो, कुठले कुठले वृत्तपत्र आता बघतो आणि त्या वृत्तपत्रामध्ये आपल्याला काय दिसतात, वेगवेगळ्या प्रकारचे ॲडव्हर्टाईज दिसतात, एखाद्या ब्रँडची जाहिरात दिसते, एखाद्या कार्यक्रमाची जाहिरात दिसते, एखाद्या वस्तूची जाहिरात दिसते. आपण अनेक ठिकाणी जाहिरात बघतो. तर ती क्रिएटिव्हिटी आपल्याला या ठिकाणी इथं वापरायची. आणि आजकाल तर आता आपल्याला इंस्टाग्रामवरती वेगवेगळ्या प्रकारचे ॲड्स दिसतात, फेसबुकवरती वेगवेगळ्या प्रकारचे ॲड्स किंवा जाहिरात किंवा बॅनर दिसतात. तर तशाच प्रकारचे जाहिरात बनवायचे, फक्त इथं काय डिझाईन वगैरे नाही काढत सुटायचं. तर बघूयात मित्रांनो, ही जाहिरात लिहित असताना जाहिरातीत 5 पैकी 5 मार्क आपल्याला कसे मिळू शकतात त्यावरती थोडासा विचार करू. पहिली गोष्ट बघा, काही महत्त्वाचे मुद्दे आहेत की जाहिरात लिहिताना दिलेल्या कृतीतील सर्व मुद्द्यांचा विचार करायचा. मित्रांनो, एक पण मुद्दा नाही सुटला पाहिजे. जेवढे काही मुद्दे दिले जातील, जेवढे काही शब्द दिले जातील त्या सगळ्यांचा वापर एकदम पुरेपूर वापर आपल्याला करायचा आहे. हा पहिला मुद्दा. एकही शब्द, एकही वाक्य, एकही ओळ त्या प्रश्नामधली सोडायची नाही. सगळ्यांना आपल्याला स्थान द्यायचं आपल्या जाहिरातीमध्ये, नाहीतर आपले मार्क कट होऊ शकतात. दुसरा मुद्दा, चित्र किंवा सजावट अनिवार्य नाही, शब्दरूप महत्वाचे असते. इथं चित्र काढली, सजावट काढली, डिझाईन काढलं तर ते अनिवार्य नाहीये मित्रांनो. तुम्हाला इथं शब्द महत्वाचे आहेत, शब्द जे तुम्ही वापरता ते शब्दाचं रूप महत्वाचं आहे. जाहिरात लेखन करण्यासाठी पुढीलपैकी कोणत्याही प्रकारची कृती दिली जाईल. आता जाहिरात लेखन करायला काय दिलं जाईल? पहिली गोष्ट, शब्दांवरून जाहिरात. काही 3-4 शब्द दिले जातील आणि सांगितलं जाईल की या शब्दांवरून जाहिरात लिहा. किंवा पुढचा एखादा मुद्दा आहे, जाहिरात देऊन त्यावरील कृती सोडवा, किंवा एखादी जाहिरात दिली जाईल आणि त्याच्यावरती कृती सोडवायला सांगितली जाईल, किंवा एखादा विषय दिला जाईल आणि त्या विषयावरून जाहिरात लेखन करायला सांगितलं जाईल, किंवा दिलेल्या जाहिरातीचे अधिक आकर्षक पद्धतीने पुनर्लेखन करायला सांगितलं जाईल. ऑलरेडी एखादी जाहिरात दिली जाईल आणि त्या जाहिरातीचा वापर करून तुम्ही दुसरी एखादी चांगली मस्त जाहिरात तयार करा त्याच प्रकारची, असं सांगितलं जाईल. त्याचबरोबर कलात्मक हा एक मुद्दा लक्षात घ्या. कलात्मक सर्जनशील रीतीने तयार केलेल्या अन्य कोणत्याही कृतीच्या आधारे जाहिरात लेखन करायला सांगितलं जाईल आणि जाहिरात लेखनासाठी 50 ते 60 ची शब्द मर्यादा आहे. तर जाहिरात लेखन करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, एवढे सगळे मुद्दे दिलेत पण माझ्याकडून एक तुम्हाला टिप्स आहे की ज्यामध्ये जेवढे शब्द दिले जातील त्या जाहिरातीमध्ये किंवा त्या जाहिरातीच्या प्रश्नामध्ये, तर ते सगळे प्रश्न, आपल्या सगळे मुद्दे, सगळे शब्द जे आहेत ते आपल्या जाहिरातीमध्ये आले पाहिजेत. बघा या ठिकाणी कसं आहे, की हे सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त आशय आपल्याला त्या जाहिरातीतून व्यक्त करता आला पाहिजे. त्याच्यानंतर लक्षवेधी शब्दरचना असली पाहिजे. एखादी म्हण वापरली तरी चालेल, खूप सुंदर. ओके, कशाची जाहिरात आहे हे ठळकपणे आणि आकर्षक दिसलं पाहिजे. हेडिंग जी आहे जाहिरातीची ते ठळक आणि स्पष्टपणे, आईस्क्रीमची जाहिरात आहे का किंवा एखाद्या ब्युटी पार्लरची जाहिरात आहे का, ते स्पष्टपणे आपल्याला ठळक दिसलं पाहिजे. नाही तर कशाची जाहिरात आहे हे शोधायला आपल्याला एक तास जातोय, असं काही नको व्हायला. पुढचा मुद्दा, अलंकारिक, काव्यमय, प्रभावी शब्दांचा वापर करा. त्याच्यानंतर जाहिरातीमध्ये संपर्क आला पाहिजे, स्थळाचा पत्ता आला पाहिजे, संपर्क क्रमांक, मोबाईल नंबर, ईमेल यांचा स्पष्ट उल्लेख पाहिजे. बघा बरं का, लक्षात घ्या, जाहिरातीमध्ये संपर्क, स्थळाचा पत्ता आणि संपर्क क्रमांक. ओके, संपर्क आणि स्थळाचा पत्ता कुठे बाबा या ठिकाणी ती घटना किंवा ती जाहिरात बाबा ज्याची जाहिरात आहे ते स्थान कुठं आहे, ती दिनांक जो आहे, दिनांक वगैरे असेल तर ते, परंतु संपर्क आणि स्थळाचा पत्ता पाहिजे. ओके, त्याच्यानंतर जाहिरात पेनाने लिहावी, पेन्सिलचा वापर करू नये, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. जाहिरात लेखन करताना जी काही आपण डायग्राम काढू, ज्या काही चौकटी काढू, जी काही वर्तुळ काढू, ती पेनाने काढायची आहे. पेनाने या ठिकाणी जाहिरात पूर्ण लिहायची आहे आणि चित्र काढण्याची आपल्याला इथं आवश्यकता नाहीये. ठीक आहे, तर आता आपण पुढे जाऊयात, पुढचा एखादा मुद्दा समजून घेऊ. बघा इथे एक प्रश्न आता आपण या ठिकाणी प्रत्यक्षात आपण बघूयात. बघा प्रश्न काय दिलाय, उदाहरण, पुढील शब्दांचा वापर करून जाहिरात तयार करा. आता शब्दांच्या आधारे जाहिरात तयार करायचे. इथं शब्द दिले bakery, cake specialist, ice cream, ताजे पदार्थ, ग्राहकांचे समाधान. बरोबर का, ग्राहकांचे समाधान. या ठिकाणी बघा लक्षात घ्या, बेकरी, केक. आता इथे शब्द जे आहेत ते आपल्याकडे इथं आलेले आहेत. कुठले कुठले शब्द की bakery, cake specialist, ice cream, ताजे पदार्थ, ग्राहक समाधान. ओके, आता पहिली गोष्ट आपण इथं काय करू, हेडिंगला देऊ. हेडिंग काय करू बाबा या ठिकाणी, बाबा बघा बेकरी आहे ना, मग इथं लिहायचं बेकरीचं नाव लिहा. समजा माझं नाव महेंद्र आहे तर लिहून टाकतो त्याला महेंद्र बेकरी, महेंद्र बेकरी. ओके झालं. तर या ठिकाणी याला चौकट करू, मस्त पेनाने चौकट करा जाऊ द्या. आता मी सध्या तुम्हाला वेगळे कलर वापरतोय, पण तुम्ही असं काय करू नका, तुम्हाला समजण्यासाठी वेगळे कलर वापरतोय, परंतु तुम्ही एकाच पेनाचा आपण या ठिकाणी वापर करावा. मेहर बेकरी लिहिलं. आता इथं एखादी म्हण वापरू शकतो. आता इथं ग्राहक समाधान शब्द आहे, मग इथं तुम्ही लिहा एकच ध्यान ग्राहकांचे समाधान. झालं एखादं वाक्य तयार, फेकलं वाक्य, एकच ध्यान, एकच ध्यान. ओके, ग्राहकांचे समाधान. काय, ग्राहकांचे समाधान, ग्राहकांचे समाधान, समाधान. ओके, एकच ध्यान ग्राहकांचे समाधान झालं. याला पण वाटलंच तर एक मस्त असा बॉक्स तयार करा. झालं, एकच ध्यान ग्राहकांचे समाधान. आता केक स्पेशलिस्ट, आईस्क्रीम, ताजे पदार्थ वगैरे वगैरे. आमच्या येथे सर्व प्रकारचे केक मिळतील. मग इथे लिहायचं आमच्या येथे सर्व प्रकारचे केक मिळतील. आता यांची जी काही ठळक वैशिष्ट्ये ती या ठिकाणी आपण लिहू, ठळक ठळक वैशिष्ट्ये वगैरे आपण म्हणू. आणि इथं लिहू की बाबा आमच्या येथे, याच्यामधलं पहिलं वैशिष्ट्य आमच्या येथे, आमच्या येथे सर्व प्रकारचे ताजे येथे सर्व प्रकारचे, येथे सर्व प्रकारचे ताजे केक मिळतील. कसे मिळतील केक? ताजे केक मिळतील, ताजे केक मिळतील, केक मिळतील. ओके, मिळतील, मिळतील. Okay, yes. तर या ठिकाणी दुसरा मुद्दा बाबा आईस्क्रीम. ओके, त्याचबरोबर सर्व प्रकारचे आईस्क्रीम मिळतील. ओके, म्हणजे या ठिकाणी आपल्याला या सगळ्या शब्दांचा वापर आपल्याला करता आला पाहिजे. आईस्क्रीम मिळेल या ठिकाणी. दुसरा मुद्दा बाबा आमची ठळक वैशिष्ट्य की बाबा ऑनलाईन ऑर्डर स्वीकारली जाईल. या ठिकाणी आपण लिहू शकतो ऑनलाईन ऑर्डर स्वीकारली जाईल, ऑनलाईन ऑर्डर स्वीकारली जाईल, ऑर्डर स्वीकारली जाईल, स्वीकारली जाईल. या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला जे मुद्दे आवडतील त्या ठिकाणी हे मुद्दे लिहून आपण या ठिकाणी पुढे जाऊयात. ओके, सर्व प्रकारचे ताजे पदार्थ. ओके, आमच्या इथे सर्व पदार्थ ताजे मिळतात, सर्व ताजे पदार्थ, सर्व पदार्थ ताजे असतील, आमच्याकडील सर्व पदार्थ ताजे असतील. या ठिकाणी अशा प्रकारे आपण लिहू शकतो. किंवा आता हे येथे सर्व प्रकारचे ताजे पदार्थ किंवा आमच्या इथे सर्व प्रकारचे केकच्या ऐवजी किंवा सर्व प्रकारचे पदार्थ ताजे मिळतील. ओके, ताजे पदार्थ मिळतील, आमच्या इथे सर्व पदार्थ ताजे मिळतील असं या ठिकाणी आपण लिहू शकतो. म्हणजे ठळक वैशिष्ट्यामध्ये आमच्या इथे सर्व प्रकार पदार्थ ताजे मिळतील, त्याचबरोबर आमच्याकडे आईस्क्रीम मिळतील. आणि इथं वाटलं तर तुम्ही गोल करून सुद्धा लिहू शकता की आपल्या शहरातील एकमेव केक स्पेशालिस्ट, आपल्या शहरातील एकमेव केक स्पेशालिस्ट. इथं गोल करून तुम्ही लिहू शकता आमच्या इथे ऑनलाईन ऑर्डर स्वीकारला जाईल असं सुद्धा लिहू शकता. आणि मग खाली एक लक्षात घ्या, आपल्याला काय सांगितलं, संपर्क आला पाहिजे, संपर्क आला पाहिजे. संपर्क इथं काय लिहा 860, बाकी सगळं या मराठीत लिहा शक्यतो. ओके, 860, बाकी असे या ठिकाणी फुल्या तुम्ही करून टाका जेणेकरून हा जो नंबर जो आहे तो व्यवस्थित आम्हाला तुम्हाला हे करता येईल. ओके, अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर ईमेल तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. ईमेल जो आहे तो कसा लिहायचा, ईमेल समजा तुम्ही लिहिलं Mahendra @123, sorry @gmail.com, @gmail.com, gmail.com वगैरे तुम्ही तुम्हाला तुमच्या बेकरीचं जे काही नाव आहे ते या ठिकाणी तुम्ही लिहू शकताय. पण लक्षात घ्या मित्रांनो, काही गोष्टी आहे की याच्यातले सगळे शब्द वापरले पाहिजे, आकर्षक जाहिरात वाटली पाहिजे, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. ओके, तर एकंदरीत अशा प्रकारे आपल्याला हे जाहिरात लेखन करायचं आहे. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपण तुमच्यासाठी गणिताचा एक स्पेशल कोर्स तयार केला आहे आपल्या ॲपवरती. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. जर तुम्हाला गणित विषय अवघड जात असेल तर टेन्शन घ्यायचं नाही, कारण गणिताचा एक स्पेशल कोर्स आपल्या ॲपवरती तुमच्यासाठी बनवला आहे. त्या कोर्समध्ये इयत्ता दहावी गणित भाग 1 आणि 2च्या सर्व इम्पॉर्टंट बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने इम्पॉर्टंट प्रश्नांच्या व्हिडिओज आपण प्रत्येक प्रकरणानुसार तुमच्यासाठी तयार केलेला आहे. फक्त 499 रुपयाचा तो कोर्स आहे. तर तुम्ही आपल्या ॲपवरती जाऊ शकताय. आपलं ॲप तुम्हाला प्ले स्टोअरला मिळेल किंवा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपलं ॲप जे आहे ते डाउनलोड करू शकता आणि त्यानंतर तुम्ही आपला जो कोर्स आहे तो परचेस करू शकता. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.